नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सौर पंपाच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी असतात, ज्यामध्ये आमचा सोलर पंप पाणी कमी मारतो किंवा सुरू होताना सोलर पंप हा उशिरा सुरू होतो, लवकर पाणी मारत नाही. त्यानंतर दिवस मावळता म्हणजेच तिसरा पारा चार वाजताच बंद होतो किंवा तीन वाजता बंद होतो. अशा प्रकारचे जे काही अडचणी शेतकऱ्यांच्या आहेत या कशामुळे निर्माण होतात, यासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजे जेणेकरून तुमचा सोलर पंप चांगला पाणी मारेल, याचीच माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्याचा जो काही सर्वता जास्त प्रश्न आहे की आमचा तीन एच पी किंवा पाच एच पी जो काय पंप असेल तो कोणताही पंप जो आहे हा त्याच्या प्रमाणापेक्षा पाण्याची तीव्रता म्हणजेच पाणी कमी मारत आहे, पाण्याची स्पीड कमी आहे का आणि पाणी कमी प्रमाणामध्ये मारत आहे. जर पाणी चांगले मारायचे असेल तर काय करायला पाहिजे? किंवा बऱ्याच सारे शेतकरी म्हणतात की आता आमचा पंप एक दोन वर्ष झाले इन्स्टॉलेशन करून झालेला आहे, एक दोन वर्ष आम्ही यूज केलेला आहे, परंतु आता जसजसा पंप हा जुना होत आहे तसं पाणी कमी मारत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काय हा शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे हा काही पंपाचा प्रॉब्लेम नाही, तर हा शेतकऱ्याकडून पंपाची काळजी न घेण्यात आल्यामुळे हे बरेच सारे प्रॉब्लेम शेतकऱ्याला फेस करावे लागत आहेत. आता यामध्ये अजूनही काही शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की सकाळी जर पंप सुरू करायला गेलं तर हा पंप आठ साडेआठच्या आधी लवकर सुरू होत नाही, लवकर पाणी मारत नाही. ही देखील अडचण पंपामुळे होत नाही, कारण सुरुवातीला बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे पंप इन्स्टॉलेशन झाल्या झाल्या पंप हा लवकर स्टार्ट होत होता, परंतु आता एक दीड वर्षानंतर हा पंप लवकर स्टार्ट होत नाही. ही देखील शेतकऱ्याकडून काळजी न घेतल्यामुळेच हा पंप आता स्टार्ट होत नाही. तर चला तर पाहूया आपण याच्यासाठी काय उपाययोजना शेतकऱ्याने केल्या पाहिजेत. आता शेतकरी मित्रांनो, हा जो काय पंप दिसतोय हा पंप तीन एच पीचा इकोझनचा पंप आहे. हा जो काय शेतकऱ्याचा ज्या शेतकऱ्याचा पंप आहे या शेतकऱ्याचे म्हणणे आहे की हा सोलर पंप पहिल्यासारखा पाणी आता प्रेशर देत नाही. त्यासोबतच सुरुवातीला इन्स्टॉलेशन केल्याप्रमाणे केल्यावरती जसा सकाळी लवकर सुरू होत होता तसा हा पंप आता सकाळी लवकर स्टार्ट होत नाही, उशिरा स्टार्ट होतो व पाण्याचे जे काही प्रेशर आहे हे पहिल्यासारखे राहिलेले नाही, पाण्याचे प्रेशर कमी झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, आपण इथे येऊन पाहिलं तर जी काही ह्या पंपाची अवस्था आहे किंवा जी काही दशा आहे, तर शेतकरी मित्रांनो आपण पाहू शकता या पंप या प्लेटवरती ज्या काही लेअर चढलेल्या आहे आहेत धुळीच्या व त्यासोबतच जे काही दैवार सकाळी पडतं व धूळ जमा होती त्याच्यामुळे आपल्या प्लेटवरती एक धुळीची लेअर तयार होती. आपण इथे पाहू शकता, आपण साफ केल्यानंतर जो काही प्लेटचा ओरिजिनल कलर आहे तो आपल्याला इथे दिसून येईल. तर अशा प्रकारच्या या ज्या काही प्लेट आहेत पूर्ण धुळीच्या नाही लेअरमध्ये जाम झालेल्या आहेत. त्यामुळे देखील जे काही सूर्याची उष्णता याच्यावर ज्या प्रमाणामध्ये पडायला पाहिजे ती उष्णता या प्लेटवरती पडत नसल्यामुळे देखील शेतकऱ्याचा पंप हा कमी प्रेशर देऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरी जी काही गोष्ट आहे, हा पंप इन्स्टॉलेशन करतानाच शेतकऱ्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत, म्हणजेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याने हा पंप बांधाच्या कडेला मोकळ्या जागेवरती इन्स्टॉल न करता आपल्या बागेमध्येच हा पंप इन्स्टॉल केलेला आहे. आता याच्यामुळे काय होतंय, या ज्या काही झाडाची सावली आहे ही सकाळी लवकरच येते व तिसरा पारा देखील लवकरच या पंपावरती येते. जोपर्यंत फक्त सूर्य माथ्यावरती आहे तोपर्यंतच या प्लेटवरती सावली येत नाही, परंतु सकाळी देखील एका साईडनं सावली येणार व तिसरा पारा देखील दुसऱ्या साईडनं या झाडांची सावली या प्लेटवरती पडणार. आता आपण देखील पाहू शकता, फक्त जो काय थोडा वरचा कोपरा आहे तेवढ्या कोपऱ्यामध्येच सध्या तरी आपल्याला या प्लेटवरती ऊन दिसत आहे, बाकी सगळ्या प्लेटवरती आपल्याला सावली दिसून येईल. आता या सावलीमुळे देखील आपलं जे काही पाणी प्रेशर आहे किंवा जे काय पंप आहे हा व्यवस्थित चालणार नाही, पाणी प्रेशर व्यवस्थित मारणार नाही. आता या काही ज्या चुका झालेल्या आहेत शेतकऱ्याकडून, या चुका शेतकऱ्यांनी होऊन दिल्या नाही पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या पंपाचे जे काही प्रेशर आहे किंवा जो काही अनुभव आहे हा चांगल्या प्रकारे घेता येईल. आपला जो काही पंप आहे हा सारखं सारखं नाही, परंतु सहा महिन्याला वर्षभरातून एकदा तरी आपण साफ केला पाहिजे. कारण काय होते, सकाळी दैवर पडल्यानंतर त्यावरती धूळ जमा होती व ती लेअर जी आहे ती एकदम धुळीची लेअर चांगल्या प्रकारे एकदम घट्ट प्रकारे जाम होऊन जाते, त्याच्यामुळे बराच सारा प्रॉब्लेम शेतकऱ्याला येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी कुठलीही अडचण तुमच्या सोलर पंपला जर येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. काय अडचण येते, कशामुळे येते याचे देखील आम्ही तुम्हाला कळू. तुम्ही देखील त्याचे आत्मपरीक्षण करा व त्यासोबतच ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती, त्यासोबतच शेतकरी योजनांची माहिती, शेतमाल बाजार भावांची माहिती पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.